नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपलं स्वागत.
आघाडीचे उमेदवार सन्माननीय संजोगभाऊ वाघेरे यांच्या प्रचाराचा संपूर्ण सकाळपासून एकविरा मातेचा अभिषेक करून त्या ठिकाणी दर्शन करून दौरा सुरू झालेला आहे आणि हा दौरा सुरू होत असताना प्रत्येक गावामध्ये अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद लोकांचा मिळत आहे. गेले दहा वर्ष शिवसेनेचेच उमेदवार त्या टायमाला होते, फक्त यावेळेस शिवसेना आहे, चिन्ह वेगळे आणि वेळ ही साधायची आहे म्हणून यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पवार साहेब, त्याचबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आणि काँग्रेस आहे यांच्या आघाडीचे उमेदवार आदरणीय संजोगभाऊ वाघेरे यांचा प्रचार करत असताना मिळा लोकांचा मिळालेला प्रतिसाद प्रतिसाद बघता आजच संजोगभाऊ वाघेरे हे विजय झाल्याचे आम्हाला वाटतंय. हे कमीत कमी प्रत्येक गावातून चांगल्या पद्धतीने लीड घेतील. सकाळी वेरगाव, त्यानंतर दहिवली, तसेच पाथरगाव, कामशेत, चिखलस, येवलेवाडी, त्याचबरोबर आता कुसगावमध्ये आम्ही येत आहे. लालगुड यांचं कुसगाव जे आहे त्या ठिकाणी इथून पुढं बाकीची जी गावं आहेत त्याच्यामध्ये नायगाव असन, आईरोड असन, साता असन, ब्राह्मणवाडी असन, मोहितेवाडी असेल, त्याचबरोबर जांभूळ, सांगवी आणि काणे या भागातला दौरा आता चालू आहे आणि लोकांचा, महिलांचा एवढा मोठा प्रतिसाद आहे की सकाळपासून आम्हाला पोचायला लोकांपर्यंत वेळ उशीर होतोय, एवढं चांगलं त्या ठिकाणी लोकांनी प्रतिसाद दिलाय. त्या सर्व ग्रामस्थांचं मी या ठिकाणी आघाडीच्या वतीनं अभिनंदन करतो, आभार मानतो. ही लढाई, आजची जी लढाई आहे ही लोकशाही वाचवण्यासाठी, संविधान वाचवण्यासाठी चाललेली लढाई आहे आणि भविष्य काळामध्ये ह्या ठिकाणाहून येत्या तेरा तारखेला मशाल या चिन्हा पुढचं बटन दाबून सर्व मतदार संजोगभाऊ वाघेरे यांना विजय केल्याशिवाय राहणार नाही अशी आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना अपेक्षा आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचबरोबर राहुल गांधींच्या मार्गदर्शनाखाली काँग्रेसाचे आणि आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेचे सर्व कार्यकर्ते काम करतात आणि तो उत्साह, जो उत्साह आता बघायला भेटतोय तो लोकांनी हे निवडणूक हातात घेतले असं आमच्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतंय आणि भविष्य काळामध्ये अनेक ठिकाणी लोकांचा जो प्रतिसाद मिळतोय तो भविष्य काळामध्ये असाच भेटत राहील ही अपेक्षा व्यक्त करतो आणि येणारी निवडणूक ही सर्वांनी संजोगभाऊ वाघेरे यांच्या मशाली पुढलं बटन दाबून सर्वांनी विजयी करावा अशी या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाविकास आघाडी.
मावळ लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीचा आज प्रचार समारंभ आज चालू झाला. माता एकविरा देवीच्या दर्शन व अभिषेक करून आज महाविकास आघाडीचे सर्व प्रमुख पदाधिकारी आणि तिन्ही अध्यक्ष, जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते, आम्ही एकविरा देवीचे दर्शन घेऊन गावोगावी जे दौरा केला, प्रत्येक गावामध्ये येणाऱ्या ह्या सरकारच्या बद्दल, जे सरकार आता राज्यात आहे, देशात आहे, त्याच्याबद्दल यांची खूप नाराजी आहे. कारण की जी तरुणांची बेरोजगारी वाढलेली आहे, शेतकऱ्यांच्या ज्या प- मूलभूत खत, इतर सुविधा आहेत, त्याच्यावरती जी एस टीचे जे काही लावलेले आहे त्यामुळे जनता त्रस्त आहे. या खासदारांनी रेल्वेचे प्रश्न असतील, बाकी दुसरे कुठले सर्वसामान्यांचे प्रश्न हे काही सोडवले नाही. त्यामुळे जनतेचा एवढा प्रतिसाद मिळत आहे की जनता काही करून या सरकारला तडीपार केल्याशिवाय राहणार नाही.
लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस डोळ्यासमोर ठेवून आज आपल्याला मावळ मावळमध्ये महाविकास आघाडीच्या वतीने जे आपल्याला संजोगभाऊ वाघेरेंच्या रूपाने जे उमेदवार दिले, खऱ्या अर्थाने त्यांचं खूप महान कार्य आहे. आणि त्या अनुषंगाने जर विचार केला तर खऱ्या अर्थाने दहा वर्ष हा मावळ तालुका मागे गेला आहे, विकासाच्या माध्यमातून मागे गेला आहे. आणि ही जी उणीव भरून काढायची आहे तर ती उणीव भरून जर काढायची असेल तर त्याकरता महाविकास आघाडीच्या वतीने संजोगभाऊ वाघेरे यांना ताकद देणे काळाची गरज आहे. कारण की खासदार बारणे जे आहेत त्यांनी त्यांचा चेहरा देखील दाखवला नाही, कारण की तरुण बेरोजगार असतील त्या ठिकाणी अनेक औद्योगिक त्या ठिकाणी प्रत्येक दृष्टीने मावळ तालुका मागासलेला आहे आणि ते कुठेतरी जखम भरून काढायचे असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस, त्याचप्रमाणे शिवसेना, त्याचप्रमाणे काँग्रेस, शेतकरी कामगार पक्ष या सर्वांच्या वतीने त्या ठिकाणी संजोगभाऊ वाघेरे यांना प्रचंड बहुमताने विजयी करून त्या ठिकाणी समाजाची सेवा कर-, करण्याकरता पुढे पाठवणे हे मावळ तालुका एक महत्त्वपूर्ण जबाबदारी आहे आणि ती मावळ तालुका जबाबदारी प्रामाणिकपणे पार पडेल अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी माझे दोन शब्द थांबवतो.
कृपया आपण माझ्या चॅनल व पोर्टलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे.